नमस्कार मंडळी, Karishmas mejwaniमध्ये आज आपण कोणतीही रेसिपी न बघता रोज वापरात येणारी साधी सोपी kitchen tips बघणार आहोत. आणि ही kitchen tips तुम्हाला इतकी फायदेशीर ठरणार आहे, कारण की रोजच्या वापरातील kitchen tips आहे, त्यामुळे तुमचे काम पटकन होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही ते बघू शकता की इथे मी खोबरं घेतलेलं आहे आणि आज आपण हेच बघणार आहोत की करवंटीमधून खोबरं कसं काढायचं. फार वेळेस घरामध्ये नारळ फोडल्यानंतर अशा पद्धतीचे तुकडे निघतात आणि हे तुकडे आपण चाकूच्या सुरीच्या मदतीने काढतो, पण ही अयोग्य पद्धत आहे, चुकीची पद्धत आहे, कारण की चाकू आपल्या हाताला लागू शकते. माझ्या हाताला तर फार वेळा अशा पद्धतीने चाकू लागलेला आहे, पण त्याच वेळेस मला एक ट्रिक इथं भेटली, मला याची आयडिया आली, ते म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करावी. तर अशा पद्धतीचे तुकडे निघाल्यानंतर घरामध्ये जे आपलं ग्लास असतं, ज्या ग्लासनं आपण पाणी पितो ते ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासच्या मदतीने हे तुकड्यांचे आपण करवंटीमधून खोबरं काढून घ्यायचं आहे. इतकी सोपी पद्धत आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी ग्लास कशा पद्धतीने करवंटी आणि खोबऱ्याच्या मध्ये घुसवलेला आहे, त्याच पद्धतीने घुसवून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. फार वेळेस काय करतो आपण, करवंटीमधून खोबरं काढण्यासाठी नारळ हे थोडंसं वाफवून घेतो, शिजवून घेतो किंवा काही वेळेस फ्रीजमध्ये ठेवतो किंवा दुसरी पद्धत वापरतो. पण ही पद्धत पहा, ज्यामध्ये तुम्हाला गॅस वापरायचा नाही, फ्रीज वापरायचा नाही, काहीही न वापरता अगदी पटकन आपण फक्त एका ग्लासच्या मदतीने आणि हाताला कोणतीही जखम वगैरे न करता पटकन अशा पद्धतीने खोबरे काढून घेऊ शकतो. फार सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत सुद्धा नाही. 2 मिनिटात आपले हे सगळं खोबरं निघून तयार होतं. तर नक्कीच तुम्ही एकदा ही ट्रिक ट्राय करून पहा, ही पद्धत वापरून पहा. अगदी सोयीस्कर पद्धत आहे, हाताला जखम वगैरे होत नाही. नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.